देशात नुकत्याच लोकसभा निवडणुका पार पडल्या. पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वात पुन्हा एकदा NDA सरकार स्थापन झाले आहे. मोदी सत्तेत येऊन आता 6 महिने होत आले आहेत. सध्या देशात विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. झारखंडसोबतच महाराष्ट्रातही विधानसभा निवडणुका पार पडताना त्यातच महाविकास आघाडीच्या एका बड्या नेत्याने अत्यंत मोठी भविष्यवाणी केली आहे. त्यामुळे राजकारणात खळबळ उडाली आहे. येत्या 6 महिन्यात केंद्रातील मोदींचे सरकार पडणार असा दावा महाविकास आघाडीतील बड्या नेत्याने केला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी हा दावा केला आहे. पंतप्रधान मोदी, अमित शहा यांना महाराष्ट्र भीक घालत नाही. महाराष्ट्रातील निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर भाजप पराभव होणार आहे. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येताच पुढच्या 6 महिन्यात केंद्रातील मोदी सरकारही पडणार आहे, असा दावा संजय राऊत यांनी केला आहे. निवडणुकीमुळे राज्यातील शाळांना 3 दिवस सुट्ट्या. विधानसभा निवडणुकीच्या कामात मोठ्या प्रमाणावर राज्यातील शिक्षकांना वेगवेगळी जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे मतदानाच्या 2 दिवस अगोदर शाळांना सुट्टी द्यावी अशी मागणी शिक्षक संघटनांनी केली होती. ही मागणी सरकारने मान्य केली असून निवडणूक काळात 18 ते 20 नोव्हेंबर अशी 3 दिवस सुट्टी राहणार आहे. बटेंगे तो कटेंगे योगीच्या घोषणेनंतर आम्ही लगेच सांगितलं की हे उत्तर प्रदेश नाही, हे उत्तर प्रदेशात चालू शकते, महाराष्ट्रात नाही, असेही अजितदादांनी म्हटले आहे. दरम्यान योगीच्या विधानावर भाजप नेत्या पंकजा मुंडे, अशोक चव्हाण आणि राधाकृष्ण विखे पाटील यांनीही नाराजी व्यक्त केली आहे. शहराचे नामांतर केले म्हणता, मग मतदारसंघाचे नाव औरंगाबाद कसे? उद्धव ठाकरे यांचा मोदी यांना सवाल. इतकी हौस आहे तर एकदा संरक्षण काढून या, राणेचं ठाकरेंना ओपन चॅलेंज. राज्यात ठिकठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची मंदिरे बांधण्यापेक्षा विद्यामंदिर बांधा आणि गडकिल्ले सुधारा, अशा शब्दात राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना खडे बोल सुनावले. हमीभाव केंद्रावर सोयाबीनची विक्रीसाठी नोंदणी करण्याचे शेतकऱ्यांना आवाहन. आधारभूत किंमत खरेदी योजना 2024-25 अंतर्गत हमीभाव खरेदी केंद्रावर सोयाबीन विक्रीकरिता शेतकऱ्यांनी 30 नोव्हेंबर 2024 पर्यंत खरेदी केंद्रावर समक्ष जाऊन नोंदणी करावी. शासनाने सोयाबीनसाठी 4892 रुपये प्रति क्विंटल हा हमीभाव जाहीर केला आहे. नोंदणीकरिता शेतकऱ्यांना चालू 2024-25 हंगाममधील ऑनलाईन सोयाबीन पीक पेराची नोंद असलेला सातबारा उतारा, आधार कार्डाची झेरॉक्स, बँक पासबुक इत्यादी आवश्यक आहे. संबंधित ठिकाणी जाऊन नोंदणी करणे गरजेचे असून नोंदणीकृत शेतकऱ्यांच्या मालाची खरेदी करण्यात येईल, असेही सांगण्यात येत आहे.
शासनाने सोयाबीनसाठी 4892 रुपये प्रति क्विंटल हा हमीभाव जाहीर केला आहे. नोंदणीकरिता शेतकऱ्यांचा चालू 2024-25 हंगामामधील ऑनलाईन सोयाबीन पीक पेऱ्यांची नोंद असलेला सातबारा उतारा, आधार कार्डची झेरॉक्स, बँक पासबुक आवश्यक आहे. संबंधित ठिकाणी जाऊन नोंदणी करणे गरजेचे असून नोंदणीकृत शेतकऱ्यांच्या मालाची खरेदी करण्यात येईल, असेही सांगण्यात आले आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील 8 जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट. उत्तर महाराष्ट्रात गारठा वाढू लागला आहे, तर उर्वरित राज्यात किमान तापमानाचा पारा घसरू लागला आहे.